नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये. सकाळची वेळ आहे आणि बघा पाऊस पण आता कंटिन्यू पडतच होता, रात्रभर पण पडत होता, आता पण पडत होता. थोडासा आता बंद झाला आहे, पण कधी येईल सांगता येत नाही. तर तुम्हाला मी मागे दाखवलं होतं की मी आंब्याच्या कोळी ज्या लावल्या होत्या त्या अशा आलेल्या आहेत, आंब्याचं झाड आलेलं आहे हे बघा. पण हे कसं झालं सांगितलं ना मी की आंबा गुलाब म्हणजे दोन आंब्याची झाडं ही आणि गुलाबाचं झाड हे सगळं एकत्र झाले, कारण मला माहिती नव्हतं की हे येईल असं मला वाटलं नव्हतं. तर दोन आंब्याची झाडं आणि हे गुलाबाचं झाड असं हे एकत्र आलेलं आहे. तर मला वाटलं नव्हतं की सगळ्या ज्या मी कोळी टाकेल ते येतील उगवून, पण त्या दोन्ही आलेल्या आहेत. तर आता मी याला सेपरेट करते, कारण याच्यात खूप अडचण होऊन गेली आहे. तर मी काय करणार आहे की एक जे झाड आहे ना ते मी खूप मोठं होईपर्यंत त्याला सांभाळणार आहे, म्हणजे घरातच. आता काय होईल, हे जर खाली लावलं बाहेर तर पटकन ते म्हणजे कोणी पण येऊन तोडू शकतं किंवा काय. आणि आमच्या त्यात असं आहे की 4-5 पानं आपल्याला लागतात ना पूजेला वगैरे, तर एवढंसं झाड असेल ना तर याची 5 पानं काढून नेतात लोकं. असं इथे आहे, खाली लावलं होतं एका जणाने. आणि हे जांभळाचं जे झाड आहे ना ते पण अगदी लहान होतं, त्याला 15-20 जरी पानं असतील ना तर त्याच्यातली पूजेसाठी 5 पानं लोकं काढून न्यायचे. म्हणून म्हटलं की आता हे जर मी असं खाली लावलं की हे मोठं येईल, लावणार आहे कारण की 5-6 आहे तर त्याच्यातलं मला एक लावायचंच आहे, कारण की भरपूर झाड आहेत, तर त्याच्यातलं एकच मी घरात ठेवणार आहे, बाकी सगळे बाहेर लावणार आहे. तर मग आता लगेच लावलं तर मग ते लोकं तोडून नेण्याचं टेन्शन असतं, त्यामुळे थोडं मोठं होऊ देत. जेव्हा असं वाटेल की आता कुंडीत ते सफिशियंट नाही होते त्याला जागा, तर मग तेव्हा लावूया. तर आता मी काय करते, याच्यातलं एक जे त्याला असं मला एकदम चांगलं वाटतंय ना की ते मी ना मोठ्या ह्याच्यात लावते, म्हणजे ते भरपूर मोठं होईपर्यंत, म्हणजे वर्षभर मी त्याला घरातच ठेवणार आहे. तर त्यासाठी मी काय केलं आहे, हे बघा ही जुनी बकेट आहे माझी, बकेट चांगली आहे, खराब झालेली नाही आहे. आपण आधीच्या ह्याच्यात बघितलं असेल, जुनी लोकं लावायचे असे बकेटमध्ये वगैरे खराब झालेले, किंवा तेलाचा डब्बा असतो ना त्याच्यात पण लावायचे. आता ते सगळं कोणी करत नाही, पण मी करणार आहे. कारण असं आहे की याच्यात मला जे झाड लावायचं आहे ना ते नंतर मग मला ही बकेट तोडावीच लागणार आहे. कुंडी जरी आणली ना ती कुंडी तोडावी लागेल, कारण की ते झाड बरंच मोठं होईल ना, मग त्याला काढणं पॉसिबल नाही, मग ते कट करूनच काढावं लागेल. ही बकेट होती म्हटलं हीच यूज करूया. पाऊस पुन्हा सुरू झाला आहे बघा, आवाज येत असेल तुम्हाला. तर तुम्ही म्हणाल ही बकेट चांगली आहे तर मग का याला हे असं करते. तर बघा ह्याचं हे जे साईडला आहे ना, हे बघा हे जे हँडल आहे ना याचं ते गंजलेलं आहे, म्हणजे ह्याचा कलर जो आहे वरचा तो गेला आहे. तर हे जर टाईल्सला असं घासतं ना, असं ठेवल्यानंतर भिंतीला जेव्हा असं घासतं ना तर टाईल्सला पूर्ण गंज चढला आहे. तर तुमच्याकडे पण जर अशी बकेट असेल ना तर बघा कधी कधी आपल्या लक्षात येत नाही की टाईल्स अशा गंजल्यासारख्या का झाल्या आहेत.
गंज लागला आहे त्याला, कुठून लागला काय असं आपल्या लक्षात येत नाही. तर त्यावेळेस बकेट चेक करायचे. आता ज्या बकेट येतात तर त्याला प्लास्टिकचाच हँडल असतो, पण हा जो आहे तो असा लोखंडी आहे आणि वरून त्याला कलर होता, तर हा कलर निघाला आहे आणि त्यामुळे हे जे आहे ना गंज लागलेला आहे, पूर्ण टाईल्स लागतो आणि तो कितीही तुम्ही नंतर वॉश केलं, साबण लावली, काय केलं तरी ते निघत नाही. ते दोन्ही साईडला असं झालं होतं. आणि जर हे हँडल काढलं तर मग बकेट उचलताना वगैरे आपल्याला प्रॉब्लेम होणार. मग म्हटलं त्यापेक्षा ह्याचा आपण असा यूज करूया की ह्याच्यात जे मला मोठं झाड करायचं आहे आंब्याचं, वर्षभर मी ठेवणार आहे, तर ते याच्यात लावते आणि मग जेव्हा वर्षभराने ते मला वाटलं कुठे लावायचं किंवा काय कसं, तर तेव्हा ही बकेट तोडायची. तर त्यामुळे मी हीच यूज केली आहे. आपल्याला शिकवतात ना शाळेत बेस्ट फ्रॉम वेस्ट, तर त्याचा इथे उपयोग करायचा आहे. आणि मी माती आणलेली आहे. आता बघा कसं होतं, पावसाळ्यात नर्सरीमध्ये वगैरे आपण जातो ना, तर तिकडे माती नसते, म्हणजे असं बघा ते चिखलच दिलेलं आहे, कारण की माती ओलीच असते ना. तर मग त्यांनी म्हटलं की अशीच आहे, त्याच्यात टाकते. तर ह्या ज्या 3 पिशव्या आहेत ना, अशा 3 पिशव्या मी 50 रुपयाला आणल्या आहेत. ॲक्च्युली मी गेले होते माती वगैरे बघायला त्या साईडला, पण सगळीकडे चिखल आहे आणि कोणी इथे मुंबईमध्ये पॉसिबल होत नाही की असं तुम्हाला कोणी माती नेऊ देईल वगैरे, नसते पण. तर मग म्हणून मग मी विकतच आणले. तर बघा अशा 3 पिशव्या आणलेल्या आहेत आणि आता मी याच्यात टाकते. आता ही जी बकेट आहे त्याच्यात मला असं वाटतं अजून पण लागेल माती, एवढी सफिशियंट होते की नाही काय माहिती. आता बरेच जण म्हणतील की काय गरज आहे कुंडीच आणायची असं तसं, पण बघा पैसे वापरताना नेहमी जिथे गरज आहे तिथेच वापरावेत. आज माझा प्लांटेशन डे होणार आहे. टाकते. एक पिशवी आहे ना ती मी नंतर टाकेन झाड लावल्यानंतर. ऑलमोस्ट हाफ बकेट झाली 2 पिशव्यांमध्येच. तशी स्वस्तच आहे, 50 रुपयाला एवढी माती म्हणजे. हे बघा, हे 2, हे एक, हे दुसरं आणि हे तिसरं. मला वाटतं हे काढावं. हे सगळ्यात पहिलं आलेलं झाड आहे, पण हे उंच झालेलं आहे. हेच काढते, I think so, हेच काढूया. असं काढताना भीती पण वाटते ना की मुळं तुटतील, परत येते की नाही असं वगैरे पण वाटतं. होत पण नव्हतं मी किती टाकलेलं. कोळी साईडला झाली ॲक्च्युली, याच कोळीमधून हा आंबा निघालेला आहे झाड हे. आणि आता मी काढताना ते कट झालं, त्याला मुळं फुटलेली आहेत. आता हे येईल की नाही काय माहिती, येईल I think so, काही माहीत नाही. चला तर आपण याच्यात लावूया आता नवीन प्लांट हे वर्षभरासाठी, आणि छान आहे हा, एक वर्षाने बघायचं.
आता मी हे जास्त खोल नाही लावत आहे, कारण की काय होईल, मुळं खाली फुटायला जागा नाही भेटणार त्याला. असं वरतीच लावते जरा. आपल्याकडे अजून माती आहे. मुद्दामून जुना ड्रेस घातलाय, कारण की अशी कामं करायची असतील ना तर कपडे खराब होतात. आता हा ऑलरेडी चिखलच आहे, म्हणजे ओलीच आहे माती, तर मी याला परत पाणी टाकणार नाही आहे. चला तर हे काम झालं आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की मी आता वर्षभर ठेवणार आहे. आणि आता मी विचार करते की मी हे जे झाड आहे ना ते आता लगेच नाही लावत आहे खाली, कारण की मला याचा डाऊट आहे. जसं दाखवलं ना मी तुम्हाला, हे कॉय मी साईडला काढले, तर त्याच्यामुळे आता काय प्रॉब्लेम होते, कारण की हे तुटून निघालं आहे. तर बघूया येते की नाही काय माहिती, म्हणून मग मी हे ठेवते तसं स्पेअरमध्ये हे वालं. जर हे इन केस नाही आलं तर येईलच मला असं वाटते, पण जर इन केस नाही आलं तर आपल्याकडे स्पेअरमध्ये हे असावं. दोन आहेत हे, आणि तिकडचं पण आहे, तर हे सगळे मी नंतर लावेल. मग ते काढताना व्यवस्थित त्याची कोळी वगैरे काढताना जरा व्यवस्थित काळजी घेऊन काढेन. ते माहिती नव्हतं ना, तर बघूया हे किती येतं. आणि मी हा डिसिजन का घेतला माहिती, कारण की ही गॅलरी आहे आमची. आता या गॅलरीमध्ये आपल्या हाईटपर्यंत तरी झाड आरामात येईल, आणि इकडे असल्यामुळे कसं सूर्यप्रकाश पण त्याला मिळतो, तर मला असं वाटतं ते येईल. तर बघूया आता. आणि हे कलम केलेले झाडं आहेत, जे मी गावावरून आणले आहेत ना, जी कोय, तर ते गावचं झाड जे ते कलम केलेलं आहे, तर त्यामुळे आता बघूया कसं येते काय येते. आणि जरी नाही आलं, आंबे नाही लागले तरी ते शोपीस म्हणून पण खूप छान दिसतं, दिसायला हिरवंगार, तर ते तसंही ठीक आहे असं. पण कसं जेव्हा आपल्याला बाहेर लावायचं आहे तर ते आपल्याला जितकं पॉसिबल आहे तितकं आपण जर मोठं करून लावलं तर ते वाढण्याचे म्हणजे पुढे येण्याचे चान्सेस जास्त असतात. तर त्यामुळे मग मी आधीच त्याला जितकं शक्य तितकं मोठं करेन आणि मग बाहेर लावेन. तर चला आजचं हे काम झालेलं आहे. आता हे जी दुसरी कुंडी आहे ना, याला थोडंसं अधूनमधून जे आपल्याकडे कुंड्या आहेत त्यांना असं माती तिथली मोकळी करायची. आता जसं पावसाळ्यात इतकं रोजच्या रोज पाणी द्यावं लागत नाही झाडांना, 3-4 दिवसांनी एकदा दिलं तरी चालतं. असं करून घेते, थोडीशी माती मोकळी करून घेते. याची पण दोन कुंड्या माझ्याकडे शिल्लक आहेत, तर आता त्याच्यात मला पुन्हा माती आणावी लागेल. मला तुळशीची रोपं लावायची आहेत, मंजुळा आहेत माझ्याकडे, त्या लावायच्या आहेत.
आता हे झालं ना, तर कसं हे जे गुलाबाचं झाड आहे ते व्यवस्थित येईल, गर्दी नाही होणार त्याला. तुम्ही पण पावसाळ्यामध्ये आता जर पॉसिबल असेल तुम्हाला तर घरामध्ये झाड लावा, अदरवाईज बाहेर कुठेतरी तुम्ही जिथे जागा असेल तिथे लावा नक्की, कारण आपल्या सगळ्यांचं ते कर्तव्य आहे. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते. आणि हे सगळं करून ना, प्लांटेशन वगैरे करून आपल्याला जे सॅटिस्फॅक्शन मिळते ना, ते तर नेक्स्ट लेवल असतं. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या अँड ऑलवेज स्टे पॉझिटिव्ह.